नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. टिटवाळा येथील गोर बंजारा सांस्कृतिक तीज महोत्सव आणि कौटुंबिक स्नेह मेळाव्याला आमदार विश्वनाथ भोईर यांची उपस्थिती. गोर बंजारा समाजात अतिशय मानाचे स्थान असणारे तीज महोत्सव आणि कौटुंबिक स्नेह मेळावा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जगत जननी जगदंबा मातेचे प्रतीक असणारा तीज मातेचा आराधनेनिमित्त हा उत्सव साजरा केला जातो. त्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्याकडून उपस्थित गोर बंजारा समाज बांधव आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर या समाजाकडून आजच्या आधुनिक काळात आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे जतन केलं जातं असल्याबद्दलही आमदार भोईर साहेब यांनी गोर बंजारा समाजाचे विशेष कौतुक केलं. हा कार्यक्रम समस्त गोर बंजारा नायक, कारभारी, हंसाबी, नसाबी, डायसाळे यांच्यासह टिटवाळा येथील बंजारा समाजाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माननीय आमदार हरिभाऊ राठोड साहेब, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष दयाराम आळे साहेब, उपशहर प्रमुख विजय देशेकर, बहुजन बंजारा क्रांती दल पक्ष महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नंदू भाऊ पवार, शंकर पवार साहेब, अनिल राठोड, डी डी नायक तसेच यांच्यासह गोर बंजारा समाजातील अनेक माता भगिनी, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्णपणे साजरा करू, जास्तीत जास्त वेळ देण्याचा मी प्रयत्न करेन. पण आता ॲक्च्युली मी काय झालं, इथे टिटवाळ्यामध्ये डी डी साहेब मी इथे उद्घाटनासाठी आलो होतो. आता कल्याणवरनं टिटवाळ्याला यायला एक तास लागतो, त्यामुळे इथे आलोय तर बोललो इथे तुम्हा लोकांना भेट देऊन जाऊया, कारण परत तिकडे जाऊ.
गोर बंजारा समाजाच्या या तीज उत्सव कार्यक्रमात उपस्थित सर्व व्यासपीठ, कल्याण पश्चिमचे लाडके आमदार विश्वनाथदादा भोईर, समोर उपस्थित सर्व बंजारा समाजातील महिला वर्ग, बंधू भगिनी, खरं तर बरेच वर्ष मला या कार्यक्रमाचं प्रत्येक वर्षी निमंत्रण असायचं, पण मला येताच येत नव्हतं. आज निमंत्रण नसून सुद्धा मी आलोय दादांच्यामुळे. का? कारण की दरवेळेस तुमचा कार्यक्रम हा म्हणजे तो योग असतो, दरवेळेस तुमचा कार्यक्रम वेस्टला होतो, तुमचा कार्यक्रम वेस्टला होतो चार्म सिटीच्या इथे, बरोबर. जयसिंग राठोड वगैरे हे जे करत असतात, आमचा दिलीप असतो त्याच्यात, बाकी इतर सर्व मंडळी असते. बरीचशी मंडळी माझ्याबरोबर टिटवाळा महोत्सव समितीत काम करतात, आमच्या शिवसेना पक्षात देखील पदाधिकारी म्हणून काम करतायत. आमचे चव्हाण असतील, ह्या ताई आहेत आमच्या अप्रभाग क्षेत्र अध्यक्ष, या सगळ्यांचं नेहमीच म्हणजे या आपल्या परिसराला वेळोवेळी बंजारा समाजाचं देखील योगदान असतं. मी मागे कधीतरी संतोष राठोड जे प्राध्यापक होते, गायत्री धामला राहायचे, हा त्यांच्या समोर मी बोललेलो एका कार्यक्रमात की बाबा माझ्याकडनं दोन गुंठे जागा तुमच्या बंजारा समाजाला तुमचा होळी आणि हे असतो तेव्हा देणार आणि ते मी देणार आहे. ऑलरेडी माझं जयसिंग राठोडांशी, विजय राठोडांशी नेहमी बोलणं चालू असतं का ती मी तुम्हाला जागा देईल, फक्त आमचे हिस्से होत नाहीये दादा, त्याच्यामुळे नाही तर मी ठरवलंय की बंजारा समाजाला, आदिवासी समाजाला आणि बौद्ध समाजाला ह्या तिघांना दोन दोन गुंठे जागा मी माझ्या हिश्श्यातली देणार आहे. कारण की तुमचे सणवार जे असतात त्याच्यासाठी तुमचं होळी मला वाटतं अजून एक मोठा सण असतो की ज्याच्यासाठी तुम्हाला जागेची कमतरता असते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निश्चित आमच्याकडनं होतीलच. परंतु दादांनी तुम्हाला आता सांगितलं की पुढच्या वर्षी पूर्ण वेळ मी तुमच्या बरोबर राहणार आहे एक दिवसात असं. फक्त आता ते
पुढच्या वर्षी जागा देऊन टाका, पुढच्या वर्षीपर्यंत जागा देऊन टाका.
हा पुढच्या वर्षीपर्यंत होईल जागा, काही काळजी करू नका दादा. फक्त फक्त मला जास्त आनंद होईल की ती जागा सुपूर्द करताना मी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते देईल, माजी आमदार नाही, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते द्यायला मला नक्कीच आवडेल. आणि आपल्याला देखील पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर यांना बोलवायचं आहे, माजी आमदार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपला जो टिटवाळ्याचा सर्वांगीण, आता तुम्ही बोलत असाल की कुठे विकास आहे, तर बऱ्याचशा आपण गल्लोगल्लीतले जे मोठे मोठे जे प्रोजेक्ट आहेत हे आता दिवाळीत मला वाटतं चालू होतील. आणि जे गल्लोगल्लीतले बरेचसे आपण जवळपास मला वाटतं पस्तीस चाळीस उद्घाटनं केलेली आहेत, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे, बरेचसे कामं देखील आपण पूर्णत्वात नेलेलं आहे दादांच्या मार्गदर्शनाखाली. असंच अजून देखील जवळपास सतरा अठरा उद्घाटनं ह्या महिन्याच्या मला वाटतं एंडिंग पर्यंत होतील, होतील ना दादा? कालावधीच्या आधी होतील. आणि निश्चित तुम्हाला सांगतो की दादांनी खूप मेहनत घेऊन आपले जे रोड आहेत, अंतर्गत मोठे रोड जे रिंग रूटला जोडणारे, तुमचा नारायणनगरच्या इथला असेल, घरांगणच्या इथला असेल, विराट अंगणच्या इथला असेल, हरिओम व्हॅलीच्या इथला असेल, वेस्टचा रेल्वे फाटकाचा जो रोडचं काम चालू आहे ते देखील दादांच्याच माध्यमातून चालू आहे. हे सगळं कामं निश्चित खूप चांगल्या प्रकारे, थोडं लेट होतोय पण निश्चित खूप चांगल्या प्रकारे कामाचं सुरुवात आहे. मी आशा करेल दादा की निश्चित पुढच्या वर्षी आपण या कार्यक्रमाला याल तेव्हा अजून काहीतरी मोठी घोषणा कराल, कारण की आता घोषणा करून ती पूर्तता लगेच होणार नाही, पण निश्चित पुढच्या वर्षी तुमच्याकडनं या बंजारा समाजासाठी, टिटवाळ्यासाठी अजून काहीतरी भरीव घोषणा होऊ दे हीच महागणपतीचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा या सर्व माझ्या बंजारा समाजातील बंधू भगिनींना, माता भगिनींना मी या तीज उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.